आपल्या गावातले आहे का?
सरकारची झोप जर झाली असेल तर सरकारनं शेतकऱ्याकडे जागं होऊन बघावं. ढगफुटीमुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्याकडे पर्याय एकच उरलेला आहे. आत्महत्या केल्याशिवाय पर्याय शेतकऱ्याला दुसरा कोणता नाही. 7 बॅग कापूस हे सांडवा फुटून पाण्यानं पूर्ण नुकसान झाले आहे. कृषी अधिकारी येत नाहीत, तलाठी अधिकारी येत नाहीत, कोणी दखल घ्यायला तयार होत नाही शेतकऱ्याकडे. शेतकऱ्याचा कैवारी कोणीच नाही, हे शासनानं कळावे शासनाला. शेतकऱ्याकडे पर्याय एकच आहे, आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. जर कृषी मंत्र्याचे जर पत्ते खेळणं झाले असतील तर त्यांनी शासनाकडे, सरकार आपल्या शेतकऱ्याकडे बघून त्यांनी दखल घ्यावी, ही सरकारला कळकळीची नम्र विनंती. आणि हे माझ्या वावरामध्ये शिरलेलं पाणी, हे बघा, कापूस बघा, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे कापूस पूर्ण आडवा पडून मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन त्याची दखल घ्यायला कृषी अधिकारी कोणी यायला तयार नाही. ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कापूस पूर्ण जमिनीवर आडवा पडून कमरेचं पाणी वावरामधून साचून हे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.